या ठिकाणी मानव कल्याणकारी संघटना व आर पी I Athawale गट यांच्या वतीनं जे आंदोलन सुरू होतं, ओगलेवाडी चौकात असणारं अतिक्रमण काढण्यासाठी जे आंदोलन सुरू होतं, त्या आंदोलनाचं तेरा तारखेपर्यंत त्या आंदोलन करता अतिक्रमण करणाऱ्या लोकांना तहसीलदार साहेबांनी पत्र दिलेलं आहे की तेरा तारखेपर्यंत स्वखर्चानं ते अतिक्रमण केलेलं आहे ते स्वतः स्वतःहून काढून घ्या, नाहीतर पोलीस प्रोटेक्शन देऊन तेरा तारखेला शासकीय सगळी सर्व यंत्रणा लावून नियमानुसार ज्या काय हद्दी असतील त्या हद्दी रिकाम्या करून दिल्या जातील असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला पत्र दिलं व आंदोलन थांबवण्यास विनंती केली. त्याच्यासाठी आम्ही आंदोलन या ठिकाणी थांबवलं.
आज या ठिकाणी मानव कल्याणकारी संघटना व आर पी आयच्या वतीनं अ, अतिक्रमणाच्या विरोधात प्राणांतिक उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली होती. ते अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात बऱ्याच वेळा आपण पत्रव्यवहार केलेला आहे. तहसीलदारांना केला, प्रांताला केला, कलेक्टरना केला, पण योग्य प्रकारची कारवाई होत नसती नव्हती. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे कराड उत्तरचे जे सावंत साहेब आहेत त्यांनी यामध्ये प्रत्यक्ष लक्ष घालून यामध्ये प्रत्यक्ष लक्ष घालून आज तेरा तारखेला तेरा तारखेपर्यंत शासनाच्या खर्चाने ते अतिक्रमण दूर करायचं असं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्या संदर्भात आम्हाला मानव कल्याणकारी संघटना व या आर पी आयला पत्र दिलेलं आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगावंसं वाटतं की ते जे अतिक्रमण होतं, जीवनघेणे अतिक्रमण होतं, अनेक जीव त्या ठिकाणी गेले असते. दोन्ही बाजूने ते अतिक्रमण झालेलं होतं. तीस फुटाचा रस्ता असताना प्रत्यक्षात फक्त दहाच फुटाचा तो रस्ता त्या ठिकाणी वापरण्यात येत होता. दोन्ही बाजूनं वाहनं, अतिक्रमण भयंकर मोठं हे होतं ते. त्या रेल्वेचे जे अवजड वाहनं आहेत, म्हणजे धान्य वाहतूक असेल, सिमेंट वाहतूक असेल, मोठमोठे अवजड वाहनं त्या रस्त्याने जात आहेत, येत आहेत. त्या ठिकाणी निश्चितपणे जीवितहानी झाली असते. म्हणून मानव कल्याणकारी संघटना व आर पी आयच्या वतीनं प्राणांतिक उपोषणाचा इशारा दिला आणि दोनच दिवसामध्ये त्या त्याला यश आलेलं, आंदोलनाला यश आलेलं आहे. फक्त आता मी असं म्हणेल की पन्नास टक्केच यश आलेलं आहे. अजून पन्नास टक्के ज्या वेळेला तेरा तारखेला पूर्णपणे अतिक्रमण काढलं जाईल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने संघटनेचा विजय झालेला असेल. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.